मी आता सर्वांची नावं घेत नाही, त्यात वेळ घालवत नाही, डायरेक्ट सुरू करतो. सर्वांना नमस्कार. <clears throat> किंबहुना त्या विषयापासूनही सुरुवात करायला हरकत नाही की माझं म्हणणं असं आहे की पब्लिक फंक्शन्स जे असतात, इव्हेंट जे असतात, मग तो शाळेत असो, कॉलेजमध्ये असो, एखाद्या कॉलनीत असो, तर त्याचा एक साचा ठरलेला आहे. मग तो प्रमुख पाहुणा येतो, त्याला एक बॅच लावला जातो. तो का लावला जातो मला काहीच माहीत नाही. म्हणजे ओळखू यावा का की हा प्रमुख पाहुणा आहे? मग ओळखू न येणारा प्रमुख पाहुणा बोलवतच कशासाठी? मग सगळे बसतात. मग प्रत्येकजण भाषणामध्ये सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करतो, जसं समोरच्यांकडून पाठ करून घेतो असं. म्हणजे कार्यक्रमाच्या एक तासामधले 30-32 मिनटं तर मी आयडेंटिफाय केली, याची काही आवश्यकता नाही. मग आपण पुष्पगुच्छ देतो, हार देतो, नारळ देतो, शाल देतो, पुस्तक देतो, याची काय आवश्यकता आहे असं मला वाटतं. कारण तुम्हाला जर आभार मानायचं आहे तर त्यासाठी देवाने ज्याची कॉस्ट होऊ शकत नाही हे एक तोंड दिलेलं आहे, आणि ज्याची कॉस्टच होऊ शकत नाही त्याचे दोन हात दिलेले आहेत. का होईल कॉस्ट? ते आहेत तोपर्यंत कॉस्ट कळत नाही, ते गेले की कॉस्ट कळेल. तर ते दोन हात जोडून मस्त नमस्कार संपलं. हे एवढा खर्च कशासाठी करायचा? म्हणजे मी तर 14ला ज्यावेळेला मंत्री झालो त्यावेळेला दोन गोष्टी आग्रहाने करून टाकल्या. त्यामुळे मी सुरुवातच केली आता. हां, दोन गोष्टी मी आग्रहाने सुरू केल्या की मी पुष्पगुच्छ घेणार नाही. मग लोक म्हणाले की अहो त्या ज्यांचा हा व्यवसाय आहे त्यांचं काय व्हायचं? तर म्हटलं की माझा माणसाला पुष्पगुच्छ आणि हार द्यायला विरोध आहे, बाकी खूप आहे ना. त्याने देवाला हार घालावेत, त्याने कार्यक्रमांमध्ये फुलांची आरास करावी, खूप मी त्यांना देतो नवीन नवीन धंदे की त्याने करावं. मी का घेणार नाही? तर अहंकार नाही आहे. तर एक पुष्पगुच्छ मला जेव्हा देतात मंत्री, आणि तेव्हा माझ्याकडे 8 खाती होती, त्यावर तो जास्तीत जास्त खर्चिक देतात, 2-1 हजारचं तर देतातच, एवढा तर आहे. त्यामुळे पुष्पगुच्छाचा व्यवसाय करायला हरकत नाही. तर 2000मध्ये 500चंही मटेरियल नसतं, बाकी 1,500 प्रॉफिट असतो. 2000मध्ये 4 ग्रामीण मुलींचं, ग्रामीण अशासाठी की त्या स्वस्त वापरतात, ही आमची ताई एवढा स्वस्त कशाला वापरेल, तर 4 ग्रामीण मुलींचं ड्रेस मटेरियल आहेत. ओके ना ताई? आता मी ग्रामीण भागामध्ये पाहतो की अनेक मुलींना चांगला ड्रेस नसल्यामुळे शाळेच्या युनिफॉर्मवरच ते लग्नाला जातात. एकदा एका मुलीला मी विचारलं की तुला युनिफॉर्म इतका आवडतो? नाही म्हणाले सगळ्यात चांगला ड्रेस हाच आहे म्हणे. मग तिला चांगलं ड्रेस मटेरियल नाही आणि एक बुके 2000 रुपयाचा, 4 मुलींचा ड्रेसचं मटेरियल येईल ना त्याच्यामध्ये, पण तो बुके आम्ही घेऊन जात नाही.
तो आम्ही तिथेच ठेवतो, कारण ते बरोबर दिसत नाही ना की बुके घेऊन जातात. हां, तो तिथेच राहतो. संध्याकाळी कार्यक्रमानंतर दिवसभराच्या कार्यक्रमाचे 10-20 बुके तिथे पडलेले असतात. आम्ही गाडीत घेऊन गेलो तर जास्तीत जास्त जाऊन बंगल्यावर काढून ठेवतो. मग गाडीतच राहिला की तो खराब होतो. हे 200 रुपये आपण 2 मिनटात वाया घालवतो आणि त्याला वेळ पण फार देतो. सगळ्यांना बुके, सगळ्यांना फेटे, ग्राम्यगत तर फेटे पुन्हा. तर मी कारणच काढतो की माझ्या डोळ्याला त्रास होतो, तुम्ही फेटे बांधू नका म्हणतो. इथे सगळे केस विस्कटून जातात, त्यामुळे फेटा नाही. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीला सगळ्यांची नावं घेणं आणि त्याच्यात वेळ घालवणं मला योग्यच वाटत नाही. सर्व मान्यवर, सर्वांना नमस्कार. त्यामुळे मी सुरू केलं. 2-3 वर्ष ह्या सगळ्या इन नावाची जी चळवळ आहे, सिस्टीम आहे पण ती चळवळ आहे, त्याच्याशी मी खूप जोडला गेलो. पण तो कार्यक्रमाला येणं काही जमत नव्हतं, आजही जमणार नव्हतं. पण मला त्यानंतर सकाळने बोलवणंच बंद केलं असतं, त्यामुळे मी आलो. आज मुख्यमंत्र्यांबरोबर पुण्याला, पुणे परिसरामध्ये 4 कार्यक्रम आहेत. मग ते आणि मी इतके मित्र आहोत की ते त्यांनी म्हणाले की अरे हे महत्त्वाचं आहे का? म्हटलं यासाठी महत्त्वाचं आहे की आता मला बोलवणं बंद करतील म्हटलं. मग असं ठरलं की मी इथून तडक पुण्याकडे निघायचं आणि शेवटच्या 1-2 कार्यक्रमाला त्यांना कनेक्ट व्हायचं. त्यामुळे जोडला गेलो, परंतु कार्यक्रमाला आलो नव्हतो. आणि त्यामुळे मला सगळी सिस्टीम माहिती आहे की कॉलेजवर होणाऱ्या तुमच्या निवडणुका, त्या निवडणुकांमध्ये मेरिटवर होणाऱ्या निवडणुका, मग जिल्ह्याचं बोर्ड, तुमचं राज्याचं बोर्ड, तुमच्या ॲक्टिव्हिटी सगळ्या मला माहिती आहेत. मी आता 2-3 गोष्टी मांडून मग मी तुमच्याकडेच माहीत देईन. मग कारण प्रश्नोत्तरही कधीही चांगली असतात. म्हणजे मग वन वेमध्ये काय असतं की नेमकं तुम्हाला काय हवं हे कळतच नाही किंवा तुम्हाला काय पोचलं हे पण कळत नाही. मी 77ला ह्याच व्हीटीच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये BComला ॲडमिशन घेतलं. माझ्या काळामध्ये शेवटची 11वी होती, म्हणजे एकाच वर्षी 10वी पण होती आणि 11वी पण होती. मग आम्ही 11वीवाल्यांना 4 वर्षाचं कॉलेज होतं, FY inter, BCom part 1, BCom part 2, आणि 11वीवाल्यांना 11वी 12वी FY SY TY. त्यामुळे सिद्धार्थमध्ये मी आलो, FY inter, BCom part 1, BCom part 2. तर BCom part 1ला पहिले 2 वर्ष मला कोणी फार कॉन्टॅक्ट केला नाही, पण BCom part 1ला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ABVP माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलं. मधु कोटियन नावाचा त्यावेळेला खूप दबंग नेता होता. तो म्हणाला आप मेंबर बनो. म्हटलं काय को मेंबर बनना, क्या होना है? मग विद्यार्थी परिषद, विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही मांडतो, आणि त्याने 2 पार्ट मांडले. दुसरा पार्ट मला जास्त अपील झाला की आम्ही विद्यार्थ्यांमध्ये रचनात्मकता डेव्हलप करतो, संवेदनशीलता डेव्हलप करतो. मग त्यात तुम्ही काय करता? त्यामुळे त्यांनी मोठी कार्यक्रमाची यादी सांगितली, ती का आता सांगितली पाहिजे. पण एक कार्यक्रम मला जास्त भावला. ठाणे जिल्ह्याच्या आदिवासी भागात आम्ही मे महिन्यामध्ये शिबिरं करतो आणि त्या शिबिराच्या माध्यमातून या मुंबईजवळच्या पार्टमध्ये किती गरिबी आहे, किती अज्ञान आहे, अशा खूप गोष्टी त्या तरुणापर्यंत पोचवतो. मग मी सुरुवात झाली BCom part 1ला. मग खूप कार्यक्रमांमध्ये मी सहभागी व्हायला लागलो, मग आंदोलनांमध्ये सहभागी व्हायला लागलो, मग मुंबईचा जॉईंट सेक्रेटरी झालो. आणि विद्यार्थी परिषदेमध्ये अशी परंपरा आजही आहे, आता ती परंपरा वाढली की शिक्षण झालं एकदा सगळं पूर्ण करा, BCom करा, MCom करा, PhD करा, व्यक्तिगत जीवन सुरू करण्याआधी काही वर्ष संघटनेला विनावेतन द्या. That is called पूर्ण वेळ कार्यकर्ता. मुली करतात मोठ्या प्रमाणात आणि त्याची जबाबदारी सगळी संघटना घेते, पण त्याने पर्सनल लाईफमध्ये काय करायचं आहे, नोकरी करायची नाही, व्यवसाय करायचा नाही, लग्न करायचं नाही, संसार करायचा नाही, घरी राहायचं नाही, संघटना सांगेल ते जिल्ह्यात जायचं. आता मी निघालो ना, मला तुम्ही काश्मीरमध्ये जा, नाही, संघटना सांगेल तिथे जायचं. This is called पूर्णवेळ. अगदी समजायला सोपं म्हणून ती भगवं परिधान न करणारी संन्यासी परंपरा आहे. भगवं का नाही परिधान करायचं? कॉलेजचे विद्यार्थी पळून जातील, विद्यार्थ्यांचं संघटन करायला जायचं असतं. त्यामुळे अगदी टी शर्ट जीन पॅन्ट घालायची, पण संन्यासाचे सगळे नियम पाळायचे. जसं जेवण घरी कोणी ऑफर नाही केलं तर हॉटेलमध्ये जेवायचं नाही, कार्यालयातच राहायचं, लॉजमध्ये राहायचं नाही. ही मोठी मोठी परंपरा आहे. तर मला माझे आईवडील आता उल्लेख केल्याप्रमाणे गिरणी कामगार, मफतलाल युनिट नंबर 2, ज्याला पूर्वी दी ससून आणि आमच्या गिरणी कामगार परिषद दाऊ ससून म्हणायचे. तर दाऊ ससूनमध्ये वडीलही कामगार, आई कामगार, या विद्यार्थी परिषदवाल्यांनी पकडल्यामुळे देशभीष कळायला लागला आणि ते म्हणतात आता घर सोडा, घरी आमच्या काही कळत ना. ते म्हणाले की नोकरी आहे का, पगार मिळणार का, थोडे पैसे घरी पाठवणार का? म्हणून नाही, काही मिळणार नाही, माझा माझा खर्च तुमच्यावर पडणार नाही. मग खूप भांडा त्यावर नोकऱ्या पटकन मिळतात. मग युको बँकेत माझं सिलेक्शन झालं BCom झाल्यामुळे. मग आमच्या विद्यार्थी परिषदेच्या कार्यक्रमामध्ये युको बँकेचं माझं अपॉइंटमेंट लेटर फाडण्याचा कार्यक्रम झाला आणि मग मी ठरवलं की सगळे करतात. आणि त्यावेळेला काश्मीर, पंजाब वगैरे प्रश्न खूपच असे ऐरणीवर आले होते. तर म्हटलं आपण केलं पाहिजे, म्हणून मी 2 वर्षासाठी घर सोडलं. ते पुढे मी 13 वर्ष बाहेर राहिलो असं सलग, कारण तिथे 2 वर्ष मिनिममचं अपील केलं जातं आणि मग तुमची इच्छा, काही जण लाईफ लाँगसुद्धा करतात, तसं मी 13 वर्ष केलं. त्यामुळे एक जिल्हा 3 जिल्हे, मग अनुभवाप्रमाणे जिल्हे वाढवतात, एक जिल्हा 3 जिल्हे, एक राज्य 3 राज्य. शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. देशाचा एकही जिल्हा असा नाही की जिथे मी एकदा गेलो नाही. आणि 13 वर्ष माझ्याकडे सलग महाराष्ट्र, गुजरात, गोवा होता. त्यातला एकही तालुका असा असू शकत नाही की जिथे मी 10 वेळा गेलो नाही. खूप काम केलं आणि त्यानंतर मग त्याला बॅक येणं म्हणतात की तुम्हाला असं वाटलं की आता परत यायचं तर या.
तर आफ्टर 13 इयर्स मी परत येताना निर्णय केला की नाहीतरी मुंबईत गिरण भागामध्ये रे रोड हार्बर लाईनच्या स्टेशनजवळ आपलं घर, आणि आता 33व्या वर्षी मुंबईत काय पैसे कमवणार, म्हणून मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या माझ्या गावी गेलो. ते कोल्हापूर एक तासावर आहे. शेती केली मस्तपैकी 2 वर्ष. तेवढ्यात महाराष्ट्रामध्ये सरकार आलं. मला राजकारणात जायचं नव्हतं म्हणून मी अतिशय शांतपणे गावी राहणं, गावकरी त्यांचे प्रश्नही करत राहिलो. मग अचानक at the age of 36, at the age of 33 मी पहिला रुपया कमवला आणि ॲट the age of 36 माझं लग्न झालं. ती 4 कॉलेजमध्ये लेक्चर्स द्यायची, खूप ब्रिलियंट होती ती होती तर ते आता नाही, ती अचानक एक्सपायर झाली. आणि त्यामुळे मग बाय कंपल्शन मग मी पण एका कंपनीचा डायरेक्टर झालो, मग मी पण त्या कंपनीचा चेअरमन झालो. कारण मला नेहमी प्रश्न पडायचा की ही हिच्या मैत्रिणींना काय सांगत तो नवरा काय करतो, तर ती असं सांगणार का तो काहीच करत नाही, तो शेती करतो. म्हणून मी एका कंपनीमध्ये डायरेक्टर जॉईन झालो, मग चेअरमन झालो आणि अचानक 2004ला राजकारणात आलो. गडकरी राज्याचे अध्यक्ष झाले, ते म्हणजे खूपच परम मित्र आहेत. ते म्हणाले, झालं आता तुला मी सोडणारच नाही, तू तर कर. मग मी स्टेट सेक्रेटरी झालो, स्टेट जनरल सेक्रेटरी झालो, state vice president, state president, एकदा आमदार वगैरे वगैरे, मोठी यादी तुम्हालाही माहिती आहे. आता ह्या सगळ्या प्रवासामधून तुम्हाला मी काय सांगायचं, तर पहिलं तर जे करायचं ते पूर्ण करायचं. एक मोठा ट्रेंड आता तरुणांमध्ये सुरू झालेला आहे. नोकरी पण इथे 2 वर्ष केली, तिथे 6 महिने केली, तिथे 8 महिने केली, मग राजकारणात पण गेलो, मध्येच कंटाळा आलो, बाहेर पडलो. असं संसारात पण सुरू झालं. संसार सुरू केला, 2 वर्षांनी कंटाळा आला, मग आता ठरलं की आपण डिपार्ट होऊ. असं जे पिसमिल चाललेलं आहे, that is not a life. त्याच्यामध्ये मग काही मजा राहत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे करू ते पूर्ण करू आणि नीट करू. सातत्य माणसाला मोठं करतं, कन्सिस्टन्सी माणसाला मोठी करते. हे असं धडसड धडसड धडसडमधून तुमची एक इमेज होऊन जाते की हे काही धड न करणार आहेत. आणि त्यामुळे मला तो प्रामुख्याने मुद्दा वाटतो. दुसरा मुद्दा असं वाटतो तो not necessary सगळी वर्ष पार रिटायर होऊन पेन्शन लागेपर्यंत सर्व्हिस केली पाहिजे असं नाही. एका विशिष्ट स्टेजला की ज्यात आपण खूप गोष्टी करू शकतो त्या स्टेजलाच नॉर्मल लाईफमधून विड्रॉ झालं पाहिजे. आणि त्यामुळे त्यासाठी थोडं लवकर लग्न, लवकर मुलं, लवकर ती मोठी होणं असंही प्लॅनिंग करायला हरकत नाही. पण आयुष्याच्या अशा स्टेजला मी सामाजिक काम करणार की ज्यात मला कार्यक्रमाला न्यायला कोणतरी घ्यायला यायला लागतं, माझी काठी धरायला लागते, मला गाडीत बसवावं लागतं. It's not मजा. आणि ते 50 हे रिटायरमेंटचं लाईफ असू शकतं का? आणि मग आता सायन्स खूप पुढे गेल्यामुळे आपण जास्त दिवस जगतो, त्यामुळे मग 70पर्यंत जगणार आहोत ॲटलिस्ट. तर 20 वर्ष तरी आपल्याला असे मिळतील का की जी अनुभवाच्या आधारे करणं आहे, अनुभूतीच्या आधारे करणं आहे, ते अतिशय चांगलं होऊ शकतं असं मला वाटतं.
आणि त्यामुळे हा एक दुसरा म्हणजे पहिला मुद्दा जो वाटतो की जे कराल ते नीट करा, असं पिसमिल पिसमिल करू नका. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे आपलं वर्किंग लाईफ आपल्याला स्पॅर करता येईल का, दुसऱ्यावर अवलंबून असणारं लाईफ करण्याचं काही कारण नाही. <clears throat> एक मुद्दा मांडून मी माझं बोलणं संपवतो, मग प्रश्नांमधून खूप गोष्टी उलगडता येतील. तो असा की जे सामाजिक काम आपण करू, राजकीय पण करा, जे सामाजिक, पण माझं म्हणणं आहे की राजकीय काम हे सामाजिक कामाशी असू शकत नाही, त्याला जास्त यश नाही आहे. सामाजिक काम आणि राजकीय काम याचं कॉम्बिनेशन झालं तर तुमची जेन्युनिटी वाढते. लोक असं म्हणतात की तुम्ही काहीतरी करायला राजकारणात आलात, तर ते म्हणतात की तुम्ही पैसा कमवायला आलात. आणि त्यामुळे ते सामाजिक काम करत असताना सगळे करतात ते मी करतो, रक्तदान शिबिर करतो, मग साक्षरता केंद्र करतो, असं न करता नीडबेस सामाजिक काम करा. ह्याचं एखादं उदाहरण देऊन मी माझं बोलणं संपवणार आहे. नीडबेस म्हणजे काय? मी कोल्हापूरला एकदा आमदार झालो, दुसऱ्यांदा आमदार झालो आणि राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शहाने आग्रह धरला की तू पुण्यात लढ. माझा स्वभाव असा आहे की मी माझ्या आयुष्यात एक निर्णय केलेला आहे की नेतृत्व जे सांगेल ते करायचं. आणि त्याला मी एक चांगली कवितेचं वाक्यही जोडतो की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा द्यायची नसते, नेत्याने इच्छा व्यक्त करायची असते, ती इच्छा आपण आज्ञा मानली पाहिजे, तर माणूस आयुष्यात मोठा होतो. तर का इथे काय वाईट आहे का, मला काय घालवायला बसलं आहे का, चार लोकांनी तुम्हाला सांगितलं का की हा जरा कोल्हापूरला त्रासदायक झाला आहे? नो, अमितभाई शहाणे बरोबर. मग मी पुण्यात आलो. पुण्यात. आता हे एक आणखीन बोलण्याच्या ओघात आलं असतं ते लगेच जोडतो की राजकारणामध्ये तुम्हाला कोणी नारळ घेऊन निमंत्रण द्यायला आलेलं नाही, त्यामुळे लोक तुमच्यावर टीकाच करणार, तुम्ही किती केलं तरी त्यातून न्यून काढणार, तुम्हाला संपवण्याचा, आयसोलेट करण्याचा प्रयत्न करणार, हे गृहीतच धरून काम केलं पाहिजे. आणि त्यामुळे मी ज्या वेळेला आलो पुण्यामध्ये तर पहिलं टीकेचं कावर उठलं की पुण्यामधली सिटिंग आमदार मेधाताई कुलकर्णी ज्या आता राज्यसभेवर गेल्या, त्यांचं तिकीट मी काढून घेतलं, मी कापून घेतलं. आणि म्हटलं बाबा मला सांगितलं म्हणून मी आलो, मी स्वतःहून नाही आलो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर 4 मतदारसंघाचे तिथे कुठे उभं राहायचं, मी विजयी व्हायचं. पण अमित भाई म्हणते ते कोणी ऐकायलाच तयार नव्हतं. मग थोडा जातीचा कलर आला, कुलकर्णी नावाचा ब्राह्मण आणि त्या ती महिलेचं तिकीट कापलं गेलं आणि हे ब्राह्मणेतर आले, बरोबर शांतपणे काम केलं आणि मी विजयी झालो. 26,000 मार्जिन मला मिळालं. पण मी निर्णय केला, 5 वर्षामध्ये आपण असा काही कामाचा झपाटा लावायचा की लोकांना असं वाटलं पाहिजे की बाहेरचे म्हणजे काय. आणि मी झपाटा लावला, तो झपाटा नीडबेस प्रोग्रामशी जोडलेला आहे ते सांगतो. झपाटा लावला, यावेळेला मला महाराष्ट्रातलं क्रमांक 4चं मार्जिन मिळालं, 1,59,000 मतं मला मिळाली.
आणि मागच्या वेळेला माझं मार्जिन 26,000 होतं, ह्यावेळेला माझं मार्जिन 1,12,000 आहे. आणि हा विषय संपला की हे बाहेरचे आहेत, हे बाहेरचे आहेत, हे बाहेरचे आहेत, बाहेरचे आहेत, हे मराठा आहेत, ब्राह्मण नाहीत वगैरे सगळं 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 संपलं. म्हणजे परवा एका सिनियर कार्यकर्ते आजारी आहेत म्हणून त्यांना भेटायला गेलो, तर त्यांच्या सूनबाई खूपच हायफाय आहेत आणि ITमध्ये काम करतात. तर त्या म्हणाल्या की ते सासऱ्याला बाबा म्हणतात, बाबांचं तुमचं बोलणं चालू होतं, पण मला एक अनुभव शेअर करायचा. म्हणजे ये ना बस. ते म्हणाले की मेट्रोमध्ये आम्ही प्रवास करतो तर अचानक IBN लोकमतवाला आले आणि ते सगळ्यांना विचारायला लागले की कोथरूडमध्ये कोण निवडून येईल. तर प्रत्येक महिला पुरुष म्हणत होते की चंद्रकांत दादा, चंद्रकांत दादा, चंद्रकांत दादा. तो इरिटेट झाला आणि तो इरिटेट होऊन प्रश्न असं म्हणाला, अहो ते तर बाहेरचे आहेत. तर त्यातले दोन महिला उठले, ते कसे काय बाहेरचे, काय करायचं शिल्लक त्यांनी ठेवलेलं आहे. मग तो बिचारा नेक्स्ट स्टेशनला IBNवाला आपला कॅमेरा घेऊन उतरला. तर हे करताना नीडबेस प्रकल्प, नीडबेस सामाजिक कामावर भर दिला. उदाहरणार्थ कोथरूड हा सुशिक्षितांचा मतदारसंघ असण्याच्या बरोबरीने तो प्रचंड झोपडपट्टीचा एरिया आहे. 80,000 मतं ही झोपडपट्टीमध्ये आहेत आणि भीषण स्थितीमध्ये लोकं राहतात. म्हणजे तुम्ही गेल्यानंतर तुमची जर संवेदनशीलता असेल तुम्ही रात्री झोपणार नाही. असं कसं काय लोकं राहतात? तर मी म्हटलं की बा ह्याच्यातलं काय शॉर्टलिस्ट करूया. तर 15 ते 20 वयोगटातली मुलगी, तिला खूप काही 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 हवं असतं. मग तिला ब्युटी पार्लरमध्ये जायचं असतं, तिला आउटिंगला जायचं असतं, तिला सिनेमाला जायचं असतं, मग डेंटिस्टकडून दात क्लीन करून घ्यायचे असतात. पण यातलं तिला काहीच मिळत नाही, कारण तिचे आईवडील एक पाटीत रट्टा म्हणून म्हणते की शिकायला मिळते ते बघ, गिळायला मिळते ते बघ. कारण त्यातल्या कोणाच्याच आईवडिलांचं उत्पन्न 8,500-9 हजारच्या वर नाही आहे मंथली. आणि माणसाला 20,000 तरी मिळाले तर तो हे मुलांचे चोचले म्हणून आपण पुरवू शकतो. मग त्या 15 ते 20 वयोगटातल्या मुलीच्या बरोबरची मुलगी ब्युटी पार्लरमध्ये जाते आणि आउटिंगला जाते. मग हिच्या मनामध्ये एक निगेटिव्हिटी तयार होते आणि ती तात्पुरती तयार होते, ती कायमची तयार होते. हे आम्हाला मिळालंच नाही, आम्ही काय गोडं मारलं, मागच्या जन्मी काय आम्ही चूक केली वगैरे वगैरे. तर यावर कॉन्सन्ट्रेट करा. आणि मग मानसी नावाचा प्रोजेक्ट मी डेव्हलप केला की ज्याच्यामध्ये मी एक पॅकेज दिलं की दर 3 महिन्याने मेडिकल चेकअप, मेडिकल चेकअपच्या आधारे ज्या डेफिशियन्सी असतील त्याच्या आधारे टॉनिक्स, टॉनिक ही नुसती घ्यायची नसतात, त्याला भरीव खाणं घ्यायचं असतं, म्हणजे रोज ते खाणं, रोज योगा, आणि यातल्या कशाचीही कॉस्ट नाही, रोज योगा, योगानंतर खाणं, सॅनिटरी नॅपकिन फ्री, दर 3 महिन्याने ब्युटी पार्लरमध्ये जाणं फ्री, त्यांना कुपन मिळतं आणि एक 5-6 ब्युटी पार्लर ठरले तिथे कुपन दिलं की तिला पाहिजे ते करून मिळतं. दर 6 महिन्याने डेंटिस्टकडून दात क्लिनिंग करून घेणं फ्री, दरमहा सिनेमा, पण सामूहिक, सगळ्या 100 जणी एकत्र जातात. दर 3 महिन्याने आउटिंग, पण रिस्की आउटिंग नाही. आम्ही त्या रेन डान्सला जाणार आहोत वगैरे, तर ते काही झालं तर तुझे आईबाबा मला मारतील, असं एक पॅकेज आम्ही डिक्लेअर केलं. एका झोपडपट्टीत सुरू केलं केळेवाडीमध्ये, मग त्याचं लागण लागली तर सुतारदारात सुरू केलं, तर गोसावी वस्तीत डिमांड आहे. This is called need based program. पुढचा एक प्रोग्राम सांगतो आणि थांबतो, तोही नीड बेस कसा. मग माझ्या लक्षात आलं की 20 ते 80ची महिला अशी आहे की तिचे गायनिक प्रॉब्लेम खूप आहेत, पण तिला गायनाकॉलॉजिस्ट हा शब्दच माहिती नाही, स्त्री रोग तज्ज्ञ. मग ती जाणार, चेक करणार, त्यांनी एक सोनोग्राफी सांगितली की त्याला 1200 रुपये लागणार, ती नाही जात, ती सहन करत असते. आता माझ्या तायात त्यांना सगळेच गायनिक प्रॉब्लेम पाहिजे, ते ती सहन करत असते. प्लस प्रेग्नन्सी या झोपडपट्टीमधले भीषण, 8वा महिना झाला तरी हॉस्पिटलमध्ये नावच नोंदवलं नाही. मग गायनाकॉलॉजिस्टने आणि डायटिशियनने सांगितलेलं खाणं विषयच येत नाही. मग सुखदा नावाने आम्ही एक प्रोजेक्ट लॉन्च केला. त्या प्रोजेक्टमध्ये पुन्हा एकदा गायनिक सगळे प्रॉब्लेम, म्हणजे खूप सुंदर डिसेंट क्लिनिक डेव्हलप केलं आहे. मोठमोठ्या गायनाकॉलॉजिस्ट आहेत, 1 रुपया कशाची फी नाही, चेकिंग फ्री. चेकिंगनंतर ज्या हॉस्पिटलला आम्ही चिठ्ठी देतो त्या हॉस्पिटलमध्ये टेस्ट फ्री, कारण तिथे आमची वही आहे, त्यात ते आमच्या नावाने बिल लिहितात. मग आल्यानंतर औषधं फ्री, आणि रोज 2 कॉलेजच्या विद्यार्थिनी त्यांनाही पॉकेटमनी मिळेल, त्या घरोघर खाण्याचं पॅकेट पोहोचवतात. डॉक्टर मॅन वाईज म्हणजे वुमन वाईज वेगळं देतो, त्याप्रमाणे शांताबाई 2 केळी 1 सफरचंद ते घरी मिळतं. प्रेग्नन्सीमध्ये तर तिच्या सगळ्या गोष्टी, हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवणे, प्रेग्नन्सीनंतरचं तिचं बिल, सिझरिंग झालं तर जास्तीचं बिल, आणि प्रेग्नन्सीनंतर योगा आणि पंचकर्म फ्री, असंही पॅकेज दिलं. तुम्ही तिथे आलात, मला कालच त्याची जी प्रमुख आहे स्मिता पाटील म्हणून, मोठी इंडस्ट्रियलिस्ट आहे, फार नाही, वर्षाला 1200 कोटीचा तिचा एक्सपोर्ट आहे, तर ती त्याचं चेअरमन आहे, डाळिंब एक्सपोर्ट करते. आणि ती म्हणाले की ती ज्या 1200 कोटी वर्षाला कमवल्यानंतर, 1200 कोटी टर्नओव्हर झाल्यानंतर 10% तर 120 कोटी प्रॉफिट मिळतो, त्यामुळे त्या वातावरणात ती राहते. पण मी तिला अपील केलं आणि ती चेअरमन झाली. की मला काल त्याचा फोन आला, दादा ह्या समस्या आम्हाला कधी कळूच शकणार नाही. 8वा महिना झालेली, सोलापूरला लग्न होऊन आता माहेरी बाळंतपण आले, नावच नोंदवलं नाही आहे. याच्या एवढ्या 18 वेळा तिचं स्कॅनिंग करायला पाहिजे की मुलाची वाढ बरोबर आहे वगैरे. हे तिच्या आई म्हणाले की डायरेक्ट त्रास व्हायला लागला की मग ॲडमिट होऊ, हे नवीनच आहे म्हणाले. तर this is called need based program. तर मला असं वाटतं की 2-3 गोष्टी मला माझ्या अनुभवातून वाटलेल्या मी सांगितल्या. तर तुम्ही प्रश्न विचारा, मी उत्तर देतो आणि एका स्टेजला थांबवू पण. हां,
दादा नमस्ते. मी समर्थ शिंदे यांचा गृहराज्यमंत्री म्हणून कार्यरत आहे. गेल्या काही दिवसापासून खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा विषय एक प्रलंबित पडलेला आहे. सर, तो जर विषय जर मंजूर झाला तर आजूबाजूच्या 6 ते 7 तालुक्यातल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटतोय. मागचे जे मुख्यमंत्री महोदय होते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागच्या वेळी असा शब्द दिला होता की आमचं सरकार जर बसलं तर आम्ही सगळ्यात पहिला ठराव जो आहे तो 100 कोटीचा निधी देऊन उपकेंद्राचं काम आम्ही चालू करू. 100 रुपये 100 कोटींचा निधी देऊन आम्ही उपकेंद्राचं काम चालू करू. तर ते अजून कुठं झालेलं दिसत नाही आहे. तर माझा प्रश्न असा आहे की ते कधीपर्यंत होईल?
साधारणतः एखादी गोष्ट अवेलेबल झाली की त्याचे 10 क्लेमंट तयार होतात, आम्हालाही द्या, आम्हालाही द्या, आम्हालाही द्या. तसं सांगली शहराचा क्लेम सुरू झाला आहे की बा तुम्ही उपकेंद्र आम्हाला द्या, तर मग या उपकेंद्रासाठी जागाही तुम्हाला शोधावी लागणार नाही. कारण मोठमोठी कॉलेज आहे, विलिंग्डन आहे, चिंतामणी आहे, तिकडे खानापूरमध्ये जागा घ्या, बांधकाम करा वगैरे करायला लागेल. आणि अधिक विद्यार्थी इथे आहेत की ज्यांना सारखं कोल्हापूरला जावं लागतं, मार्कलिस्टसाठी जावं लागतं, हॉल तिकीटसाठी जायला लागतं. असा एक नवीन विषय सुरू झाला आहे. त्याचा खानापूर की सांगली इतकाच निर्णय करणं पेंडिंग आहे, होईल बाकी.
दादा.
त्या ठिकाणी आहे की नाही 100 एकर जागा जी आहे ती उपकेंद्रासाठी आरक्षित पूर्णपणे ठेवलेली आहे.
हो, त्यामुळे वेळ पडली तर खानापूर करू, आपण काही निर्णय केला नाही. पण नव्याने सांगलीतल्या काही विद्यार्थी संघटना, प्राध्यापक संघटनांचा सुरू झालं आहे की बाबा तुम्ही सांगलीला करा, तेवढं खानापूरला करता, करू आपण, बघू.
सर, मी दादा, माझं नाव गौरव वाघमारे आहे. दादा, 2019ला छात्र युवा संसद झाली होती आणि त्या संसदेमध्ये पण मी विरोधी पक्षनेता होतो आणि त्यावेळेसही मी हा प्रश्न मांडला होता की कौशल्य विकासाच्या संदर्भात छात्र युवा संसद सर.
छात्र युवा संसद कोणाची झाली होती?
सर, महाराष्ट्र अधिवेशनाची झाली होती तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी त्यावेळेस.
बरं.
तर त्यावेळेस मी हा प्रश्न मांडला होता की कौशल्य विकासाच्या संदर्भात मराठवाड्यामध्ये आत्तापर्यंत फक्त चालू होऊन 1-1.5 वर्ष होत आला तरी फक्त 2 कोटींचा निधी आणि 2 कोटी लाभार्थी विद्यार्थ्यांना ते भेटलेला आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना भेटलेला नाही. आणि अद्यापही मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक विभाग आणि कला क्षेत्रामध्ये जो कौशल्य विकास निधी भेटायला पाहिजे तो अजूनही व्यवस्थितपणे भेटलेला नाही. तर यावर तुमचं काय मत आहे दादा?
खरं म्हणजे आगामी सगळा काळ जो आहे तो आर्ट्स सायन्स कॉमर्सचा नाहीच आहे. पण मग आर्ट्स सायन्स कॉमर्सचं शिक्षण घ्यायचं घ्यायचं, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जी डिग्री आली त्याच्यामध्ये आर्ट्सचा विद्यार्थी सायन्स पण शिकू शकतो, स्किल डेव्हलपमेंट पण शिकू शकतो, योगा पण शिकू शकतो. त्यामुळे डिग्री 4 वर्षाची केली नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ते आला होता.
मग 3-4 कॉलेजेस, पण आमच्याकडे नाही आहे हो सायन्स, मग 3-4 कॉलेजेसने एकत्र येऊन त्याला क्लस्टर युनिव्हर्सिटी करायची, जी पहिली झाली वारणीची, विनय कोरेंची. 3-4 कॉलेजेसने एकत्र यायचं, क्लस्टर युनिव्हर्सिटी करायची आणि त्याला 2 पिरियड इथे आहेत तर 3 पिरियड तिथे आहेत. तर त्याच्यामध्ये आता स्किल डेव्हलपमेंटला पर्यायच नाही. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंटची युनिव्हर्सिटी आपण फॉर्म केली, प्रायव्हेट 4 युनिव्हर्सिटींना परवानगी दिली आणि त्यामुळे जे जे कोणी मराठवाड्यात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात स्किल बेस्ड कोर्सेस मागतील ते सर्वार्थाने म्हणजे कसं, तर त्याची फी नाही, ते करण्याबद्दल त्याला एक ऑनरिझम म्हणजे मानधन मिळेल किंवा स्टायपन मिळेल. नोकरीची 200% गॅरंटी. याचं कारण जर्मनने आपल्याकडे 6 महिन्यापूर्वी 4 लाख लोकं मागितलेत. त्या 4 लाखामधले सगळे स्किल बेस पाहिजेत त्यांना, म्हणजे अगदी प्लंबरपासून त्यांना पाहिजे, एक्सरे टेक्निशियन पाहिजे, प्रामुख्याने नर्सिंग पाहिजे त्यांना. आपण आतापर्यंत 10,000 लोकच देऊ शकलो. म्हणजे इतकी डिमांड आहे आणि इतकी आपल्याकडे शॉर्टफॉल आहे. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंटमध्ये तुला स्वतःला सुरू करायचं, मला ते ॲप्लिकेशन स्किल माझ्याकडे येत नाही, स्किल येतं मंगलप्रभात लोढांकडे. तो एक आग्रह होता यावेळेला की सगळं एकत्र आणू, skill development, school education, college education, medical education, agri education, या सगळ्याचं मिळून एक मिनिस्टर करू. पण ते नाही प्रॅक्टिकल होणार, ते मोठं अवाढव्य डिपार्टमेंट तयार होईल. मग आता एक नवीन कल्पना मी मांडली की मग ठीक आहे, आमचे आमचे डिपार्टमेंट आम्ही सांभाळतो. जसं स्कूलला दादा भुसे आहेत, हायरला मी आहे, स्किलला मंगलप्रभात लोढा आहे, ॲग्रीला कोकाटे आहेत, मेडिकलला मुश्रीफ आहेत. तर CMने दरमहा आमची बैठक कॉल करावी, एक ॲपेक्स बॉडी फॉर्म करून, आणि CMने आमचं कोऑर्डिनेशन करावं, त्याच्यामध्ये सगळा मिळून भर हा स्किल डेव्हलपमेंटवरच राहील. त्यामुळे घोषणा त्यावेळेला काय केली होती, आलं काय मला माहीत नाही, पण जो जो स्किल युनिव्हर्सिटीमधले कोर्सेस मागेल, कारण त्याला भारतातही रोजगार आहे. मी उदाहरण द्यायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अचानक मेडिकल हब झाला, हॉस्पिटल वाढली, बॉर्डर आहे ना, एका बाजूने विजापूर आहे, एका बाजूने गुलबर्ग आहे, म्हणून मग मोठ्या प्रमाणात पेशंट बॉर्डर क्रॉस करून सोलापुरात यायला लागले, मग हॉस्पिटल वाढली, पण त्याला आवश्यक असणारा स्किल लेबर नाही. म्हणून मग मी सोलापूर युनिव्हर्सिटीला 36 कोर्सेस नवीन डेव्हलप करायला लागले, काही 3 महिन्याचे आहेत, काही 6 महिन्याचे आहेत, आणि त्याच्यातून सगळे कोर्सेस मेडिकल रिलेटेड काढायला लावले. एक्सरे मशीन कसं रिपेअर करायचं, एक्सरे काढायचा कसा, एक्सरे वाचायचा कसा, याच्यातून त्या सगळ्या कोर्सेसच्या मुलांना बाहेर पडला की जॉब, बाहेर पडला की जॉब, आणि सगळी मग हॉस्पिटल्स माणसांच्या अर्थाने वेल इक्विप्ड झाली.
हॅलो, कृपया करून वेळेचं बंधन असल्यामुळे आपण प्रश्न घेऊ शकणार नाही आहे. तुमचे काही जर प्रश्न असतील ते आपण लिखित स्वरूपात द्या, मी दादांच्या पोहोचवण्याचं काम करतो. सॉरी.
एकाने विचारेपर्यंत बाकीच्याने लिहा. मग
आपण उद्घाटन घेत आहे. तुमचे सगळ्यांचे प्रश्न लेखी द्या, त्याखाली मेल ID लिहा, आपण मेलवर तुम्हाला पाठवू. समोरच समिटचं आपलं इथं पोस्टरचं अनावरण दादांच्या हस्ते होतं आहे.
दादा, आपण दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 5 विभागामध्ये समरस समिट घेत असतो. त्या शिबिराचं पोस्टर अनावरण आपण करावं असं आपणास विनंती करतो. कोल्हापूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या विभागामध्ये या शिबिराचं आयोजन केलं जातं. हे
म्हणजे छोट्या गावात जाणे
विभागीय
विभागीय.
म्हणजे पर्सनल डेव्हलपमेंट आहे का श्रमशिबिर?
नाही, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं. आपल्या मंत्रिमंडळाची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असणार आहे या शिबिरामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी घेऊन यावे ही अपेक्षा आहे. दादा, तुम्ही आलात, आम्हा सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलात, तुमचं मनपूर्वक धन्यवाद.